नमस्कार मित्र, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत कोकण धमाल आणि तसेच आपल्या लाडक्या शिवपुत्र छत्रपती संभाजीराजे यांना अटक केलेले स्थळ म्हणजे सरदेसाईचा वाडा. तर मित्रांनो, चला तर मग आपण पहिले मुंबई ते संगमेश्वरचा प्रवास पाहूया, त्यानंतर सरदेसाई वाडा आणि पांडवकालीन मंदिरे तसेच आपल्या शंभूराजांचा इतिहास पाहूया.
Maharashtra Terminus Madgaon Konkan Kanya superfast express थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक एक वरून सुटेल.
चला संगमेश्वरला आलो, संगमेश्वर.
ए नीलू, आपण कुठे उतरलो सांग आता.
आता आपण संगमेश्वर रेल्वे स्टेशनला उतरलो आहे. पाहू शकता हे संगमेश्वर रेल्वे स्टेशन आहे. तर आता आपण जाणार आहोत संगमेश्वर कसबामध्ये.
चला आता आपण जाऊयात नीलूसोबत. आज आपण आहोत कारण आपल्याला इकडं काही माहिती नाही कोकणातलं, त्याच्यामुळे आपण सांभाळून व्यवस्थित नीलूसोबतच जाऊया पुढे. कुठं काय काय बघायचं तर नीलूलाच विचारूया सगळं, कारण नीलूचंच गाव संगमेश्वर आहे आता हेच. तर चला मग आता आपण जाऊया. नीलू, सर्वांना सगळं सर्वांना सगळं व्यवस्थित दाखवा काय.
चला चला, हा पायी हळू हळू चाला.
<laughs> इथे रिक्षा आहेत का हे?
हा शेअरिंग रिक्षा बोललात तर अडीचशे रुपये घेतात.
आपण रिक्षा नाही जायचं आता बाबा. अडीचशे परवडणार नाही.
हां, तर तर त्यापेक्षा तुम्ही इथे बस लागते, तर बस बस लागते.
कुठं बस कुठं लागते?
थोडं रेल्वेचं काम, रेल्वे स्टेशनचं काम चालू असल्यामुळे
हा
तुम्ही गर्दी पाहू शकता. किती बोलतात लोक.
अरे पण बस कुठं लागते?
बस इथे वर लागते, पण इथं काम चालू आहे तर त्याच्यामुळे वर आता खाली हायवेलाच लागते.
अच्छा इकडे हायवे आहे का? हे हे इकडे हायवे आहे नाही?
हा हा हायवे इकडे असा विषय चालला आहे.
ओके, इकडे खाली हायवे आहे. अच्छा मग आता आपण खाली जायचं ना, म्हणजे तिकडे बस थांबतात का?
हो हो, तुम्ही आलात तर इथनं तुम्हाला
ओके चल. ए पांडू चल, पांडू राहिला, पांडू कुठं राहिला? अरे पांडू चल, मेलास तू, तुला ट्रेनमध्ये जागा भेटली ना बसायला. हा बापरे, ही लाईन बघा बससाठी, काय खरं नाही.
अच्छा भावा,
अंधारात दिसत नाही रे, पण इथं कसली लाईन लागली इथे. हा
सिपना सिपना सिमगा पालखी.
कोकण होय राव. चल.
अशा प्रकारे बघा तुम्ही पाहू शकता की किती बसला गर्दी आहे.
अरे पण दिसतच नाही आहे काय, अंधार बरणाचा अंधार आहे.
अरे कालो काय
अयो निलू, किती चालवशील रे अजून?
कसा वाटला कोकण?
स्वर्ग आहे भावा, स्वर्ग, खतरनाक.
स्वर्ग आहे ना,
मुंबईमधला सगळा दरदरी दरदरी काय बोलतात त्याला, सगळं ते गाडी टेन्शन सोड, ते गाडीचा आवाज इकडं नुसता पाखरांचा आवाज, मस्त एक नंबर हॉर्न.
टेन्शन बिन्शन.
काय पांड्या, तुझ्या आंबट बात्या काय?
माझं म्हणणं एवढंच आहे, मन तृप्तच आहे.
हा हा खतरनाक खतरनाक.
खतरनाक म्हणजे काय, या तुम्ही पण आवर्जून कोकणात या, भेट द्या कोकणाला तुम्ही.
अरे बापरे, लाव रे. होय होय नक्कीच.
ह्याच्या आधी पण आलेलो निलू तुझ्याकडं, चार दिवस होतो, पण त्यावेळेस आपलं यूट्यूब चॅनल नव्हतं, काय नाही. तरी बोललो एकदा निलूसोबत आज जाऊया, कोकण एक्सप्लोअर करूयात मस्तपैकी. आता बघूया तुमचं प्रति तुमची साथ किती भेटते मित्रांनो, बघूया आपण.
आता सध्या भेटणार भेटणार.
हां आता
तू स्वर्गात आलाय, समजलं का?
होय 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 होय.
तू स्वर्गात आलायस,
अच्छा,
इंद्रदेवाच्या स्वर्गात आलायस तू.
इंद्रदेवाच्या?
Yes yes.
हो, थोडं ज्यादा हो गया रे.
भावाला समजलं पाहिजे कोकण कसं आहे ते.
होय भावा, समजलं.
उगाच एवढे वर्ष शिवाजी महाराजांनी इथं राज्य उगाच नाही गेलं.
होय होय.
हा, दर्या खोऱ्यातून काय समजलो काय?
अरे रस्ता इकडं आहे ना, तिकडे कुठं चालला तुम्ही?
अरे भावा तू दमलास, तुला शॉर्टकट दाखवतो.
हा, अरे पण डोंगरा डोंगरा कुठे नेताय तुम्ही?
शॉर्टकट नाही अरे भावा, ती मजाच वेगळी आहे रे, मजाच वेगळी आहे.
अरे बाप रे.
तुला काय समजलो काय?
हे पांड्या घरीच नतोय ना?
बघा कशी गोबर गोबर पडले. आस्वाद घ्या गोबर. काजूचे झाडं लागते हे बघा, हे बघ हे बघ काजू बिजू बघ कसे लागले ते बघ, हे बघ हे बघ हे बघा किती काजू.
काजू काजू लागलेत, काजू लागलेत का? हे थांब थांब, बघू बघू, थांब थांब, कुठं आहे काजू? अरे खतरनाक रे.
बोल.
हे निलू, काजू काढायला उद्या
हा हे ना भावा, तो कोकणात काय नुसतं काय पेरूचं आणलंय तुला मी, काजू आंब सगळं दाखवतो तुला. कैऱ्या कसं खरमाट बनवतात, खरमाट बिरमाट एकदम कोकणीत आहे. बघ तू खाशील आणि परत म्हणशील कधी नेतोय स्वर्गात.
यो. तर मित्रांनो, फायनली आपण निलूच्या घरी पोहोचलेलो आहोत. हे बघा निलूचं घर, एक नंबर घर बांधला वाघाने. चला आता आपण थोडंसं इथे एक दोन तास आराम करूयात मस्तपैकी, मग नंतर पुढे बघूया चला काय आहे ते. मित्रांनो, आता फायनली आपण आता फ्रेश झालेलो आहेत, मस्त दोन अडीच तीन तास झोप झाली, एक नंबर जेवण वगैरे झालं आहे. तर आता आपण डायरेक्ट आता कोकणी सिरीजमध्ये आपण आता पहिले व्हिजिट करणार आहोत सरदेसाईचा वाडा, जिथे संभाजीराजांना पकडलं गेलेलं, म्हणजे नदीवर पकडून त्या ठिकाणी आणलेलं सरदेसाई वाड्यामध्ये. तर आता आपण तिथं जाऊया, व्हिजिट करूया, नेमकं बघूया तिथे काय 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 नाही. आपले मार्गदर्शक आहेत निलेश चांदे, त्यांना माहितीच आहे सर्व, त्याच्यामुळं आपण निलेश चांदेला घेऊन जाऊयात, विचारूया तिथे काय काय होतं, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास म्हणजे नेमकं झालं काय ते आपण पुढे व्हिडिओमध्ये बघूयात पूर्ण. तर शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघा, मजा येणार आहे. चला
हॅलो
पुढं बघ रे.
We began to feel the fire.
तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहेत शास्त्री पुलावर, जे की इथं संगमेश्वरमध्ये शास्त्रीय पूल आहे. तर निलू, आपण तिथं छत्रपती संभाजीराजांना जिथं पकडलं, जे म्हणजे छत्रपती संभाजीराजे ज्यावेळेस म्हणजे विश्रांतीसाठी आलेले या ठिकाणी देसाईंचा वाडा, तर मग इथे हा देसाईंचा वाडा कुठे आहे?
देसाईंचा वाडा. तर हा देसाईंचा वाडा आपण संगमेश्वरमध्ये कसबा या गावी आहे.
ओके.
तर तुम्हाला जायचं असेल तर शा शास्त्री पुलावर एक संगमेश्वर बस स्थानकला एक रोड जातो, हायवे, तर तुम्ही बघू शकता.
हां, ओके, म्हणजे आता हा शास्त्रीय पूल, हां, ह्या शास्त्रीय पुलापासून इकडे म्हणजे इकडे दोन रस्ते, एक इकडे एक आहे, इकडे एक आहे, इकडे.
हा शास्त्री पूल. एक तर तुम्ही लेफ्ट मारला तर डायरेक्ट संभाजी स्मारक आणि राईट मारला तर डायरेक्ट रत्नागिरी बस स्टँडच्या इकडे जातो. तर आपल्याला त्या साईडला न जाता लेफ्ट साईडला जायचं आहे.
ओके ओके
तर इथून एक दीड किलोमीटर इथून आपल्याला हा रोड सरदेसाईंच्या वाड्यांच्या इथे जातो आणि त्या साईडला संगमेश्वर स्टँडच्या इकडे जातो.
म्हणजे
तर आपण इकडे पाहू शकता, इकडे शृंगारपूर पण इकडेच आहे, येसुबाईंचं माहेरघर. तर आपण चला आपण सरदेसाईंचा देस वाडा पाहूया.
We rise like tall buildings as the chemicals, they take us higher.
आता आपण आलोय कसब्यामध्ये, पाहू शकता हे संभाजी स्मारक.
She puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be two hearts running wild.
तर मित्रांनो, आता आपण पाहू शकता इथे की आपण आलेलो आहे सरदेसाईच्या वाड्यामध्ये, जे की छत्रपती संभाजी महाराजांनी ज्यावेळेस म्हणजे लढाई वगैरे करून ज्यावेळेस टप्पे बाय टप्पे म्हणजे ज्यावेळेस सरदारकी असायची त्या टायमाला त्यांनी विश्रांतीसाठी प्रत्येक एका गावामध्ये तिथे विश्रांती करण्यासाठी यायचे. तेच त्यांनी एक न्यायनिवाडा करण्यासाठी इथे म्हणजे सं कसबा या ठिकाणी संगमेश्वरमध्ये कसबा आहे या ठिकाणी त्यांनी आलेले. पण ज्यावेळेस त्यांनी विश्रांतीसाठी आलेले नंतर मग त्यांनी नदीवर गेलेले. ज्यावेळेस नदीवर गेले होते त्यांनी त्यावेळेस आपल्याच माणसांनी फितुरी करून त्यांना पकडण्यात आलं, मुकर्रब खानाला सांगून त्यांना पकडण्यात आलं, जे की मुघलांच्या हाती आपले छत्रपती संभाजी महाराज लागले गेले. त्यामुळे आता त्याच वाड्यामध्ये ज्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांनी विश्रांती केली होती त्याच वाड्याची आज अवस्था काय झालेली आहे, जेणेकरून की महाराष्ट्रामधले कोणी म्हणजे जे मोठे लोक असतील काय असतील ते इतिहास परिचित राहण्यासाठी जे कोणी काहीच करू शकत नाही आहे, जे की आपल्याला आता इथून पुढच्या पिढीला बघण्यासाठी पण इथे आपल्याला काही भेटणार पण नाही आहे. तर असं वाटतं की बघून काही राहिलंच नाही आता. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे आहे इतिहा ऐतिहासिक गोष्टी सगळे संपन्न होत आहेत, जे की आपले छत्रपती संभाजीराजांनी एवढं हिंदुत्व स्थापन केलं, एवढं स्वराज्य स्थापन केलं, एवढं स्वराज्य मोठा विस्तार केला, त्याच स्वराज्याच्या विस्ताराचा नायनाट होत आलेला आहे. तेच की एवढंच सांगायचं आहे की म्हणजे आपल्याला हे पुन्हा जसं म्हणजे पहिल्याच्या काळामध्ये काय असेल ते जर पुनरावृत्ती झाली पाहिजे. इथे या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे की बाबा छत्रपती संभाजीराजांच्या काळामध्ये कसं होतं, काय होतं, किती गडकिल्ले होते. गडकिल्ल्याची पण अवस्था अशीच झालेली आहे, सर्व म्हणजे नायनाट होत आलेलं आहे सध्याला आता. तर सर्वांनी वाडा वगैरे झालेला आहे, आतमध्ये थोडंसं दाखवूया. चल निरू पुढे ये. आपल्या महाराष्ट्राची अवस्था आता सध्याला काय झालेली आहे.
सर्व गड किल्ले सर्वांची परिस्थिती सध्या हीच आहे रे.
तर आता आपण थोडं गोल फिरून बघूयात नेमकं वाडा नेमकं पडलाय किती ते बघूया आपण. ये पांडू ये,
चला या.
नीलू इकडे दाखव. बघा हे कसे मातीचे पूर्ण भिंती पहिलेचे, आता सगळे ह्याला भेगा वगैरे पडले, तिथं मुंग्या वगैरे लागलेले आहेत सगळे. हे लाकूड पण पहिले किती काळ किती काळामधलं लाकूड आहे, बापरे कसं टिकले खतरनाक. हा I think मला वाटतं हे पत्र वगैरे पहिलेचे नसतील I think. हे आता म्हणजे हा हे आता केलेले असतील.
आत्ताच आहेत, आत्ताच आहेत.
हे दरवाजे वगैरे असतील पहिलेचे आहे ना.
हा पडेल तो
शिकलाय.
हा
अरे सापवायची लागलं त्यामुळे
बघू नीलू इकडून फिरव गोल. म्हणजे हे पूर्ण असं मोठा वाडा होता ना.
हो.
हम्म?
हम्म.
ते ते आता त्यांनी बांधले तिकडे.
ओके
तर वाडा हा एवढाच होता, तर त्यांनी आता त्या रहिवासीवाल्याने ते पुढचं वाढवलंय.
ओके. तर मग आता हा वाडा बघून झाल्यानंतर इथे पाची पांडवांनी एका रात्रीतून किती किती मंदिरं बांधले नीलू?
तीनशे पासष्ट.
तीनशे पासष्ट मंदिरं बांधले, त्यापैकी काही मंदिरं शिल्लक राहिलेले आहेत इथे. तर मग आता आपण ते मंदिर बघूयात. म्हणजे जे की त्या मंदिर म्हणजे मंदिर नव्हते की ते त्यांनी जाऊन पहिल्याच्या काळातले माणसं ध्यान करायचे, बरोबर? हा, मग ध्यान केल्यानंतर म्हणजे त्यांना एकदम असं डोकं चालाखीचे वगैरे काय आपल्याला पुढं काय करायचं काय नाही ते सगळ्या गोष्टीचा आपण तिथं जाऊन विचार करायचे. तर ते मग आपण चला आपण तिकडे जाऊन बघूयात. ए नीलू ये चल मला दाखव कुठे आहेत ते, मला पण माहिती नाहीत ना नेमके.
चल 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 मोर मोर रस्ता आहे. सावकाश सावकाश. प्राचीनकालीन विहीर पाहू शकता तुम्ही इथे. दोन मिनटं
अरे बापरे कसली खोल विहीर आहे. मोबाईल टाकशील खाली.
दोन मिनटं तुम्ही पाहू शकता. थोडासा प्रयास करतोय मी.
हे पहिल्याच्या काळातलीच विहीर आहे ना ही?
Yes yes,
okay, पण आता याच्यामध्ये पाणी वगैरे काय राहिलेलं नाही आहे, पण काय इथे म्हणजे स्वच्छता नाही राहिली काय. चल ये पुढे जाऊया, मंदिराकडे जाऊया.
पाहू शकता एवढं खोलवर आहे.
मंदिर
बाबन्या, कसं वाटलं तुला कोकणात येऊन?
खतरनाक कोकणात आहे ठीक, पण तुम्ही कोकणातल्या लोकांना पण काय म्हणजे असं समजत नाही राव. तुम्ही मंदिरं वगैरे व्यवस्थित ठेवा ना सर्वे. हा, पुढच्या पिढीला समजू द्या ना बाबा काय होतं पहिलेच्या काळामध्ये पण, बरोबर ना?
अगं दादा माझ्या, इथे कोणालाच काही पडलं नाही रे.
अरे कोणाला काय नका पडू दे, पण आपण स्टार्टिंग आपल्यापासून करा ना तुम्ही.
Yes bro, yes. तर तुझे व्हिडिओ पाहून जर कोणाचं मन हे झालं तर होईल.
आता चिडलोय मी, चिडलोय.
तर आता आपण इथे
तर मित्रांनो इथे बघा, या ठिकाणी ज्यावेळेस पाची पांडवांना एका रात्रीतून तीनशे पासष्ट मंदिरं बांधून काढले होते, त्यापैकी तिथे किती चार पाच मंदिरं फक्त राहिलेली आहेत. त्याचं बांधकाम बघा तुम्ही किती रेखीव आणि किती सुंदर अशी डिझाईन आता कोणाला जर करायला सांगितली तर शक्यच नाही. आता ह्या काळामध्ये तर शक्यच नाही अशी डिझाईन बनवणं. हे असं हा दगड, हा दगड एवढा मोठा पाची पांडवांनी एका रात्रीतून, देव होते ठीक आहे, काहीतरी केलं असेल त्यांच्यामध्ये तेवढी शक्ती होती, पण आता जर करायचं बोललं तर आता या तीनशे पासष्ट मंदिरं बांधण्यासाठी आपल्याला कितीतरी वर्ष लागतील, कितीतरी. आता झालं एक राम मंदिर एक पण झालेलं आहे बांधून व्यवस्थित, तर ठीक आहे, पण आता जे हे बांधकाम जे आहे असलं कोरीव काम, असलं नक्षीकाम आपल्याला इथून पुढे कुठंच भेटणार नाही. तर या दगडामध्ये पूर्ण काळा पाषाण आहे, शिलालेख, पूर्ण शिलालेख काळा पाषाण.
ते पण दगडामध्ये भावा काळा.
आता ह्या मंदिराची अवस्था ज्या वेळेस मुकर्रब खान हा येडा येडा एक नंबरचा मुकर्रब खान एवढ्या चांगले नंदीला वगैरे असं तो तोडून टाकून गेलेला आहे, तेव्हापासून ते तसेच आहेत. हे इकडे बघा, हे इकडे रोखी रेखीव काम बघा, इकडे किती देवदेवतांचे सर्व काढलेले आहेत.
चप्पल काढा, चप्पल काढा दादा.
इकडे बघ रेखीव काम, इकडे झूम कर जरा, कसलं मस्त इथं रेखीव काम, सगळे देवदेवतांचे इकडे रेखीव काम केलेलं आहे व्यवस्थित मस्तपैकी. आतमध्ये थोडंसं आपण एंट्री करूया, बघूया, हिंमत करूया. बापरे काय थंडावा आहे शपथ यार. वर कर, वरचं वरचं रेखीव काम बघ. हे मित्रांनो पूर्ण असं झुंबर केल्यासारखं आहे, झुंबर वाटतं, झुंबरच वाटतं ना सेम.
झुंबर, सेम झुंबर.
हा बघ ना कसलं रेखीव काम कसलं बघ खतरनाक. वा वा वा, आतमध्ये पूर्ण वाळवी लागली. आणि हे निलू, हे हे इथे, हे इकडे दाखव, इकडे दाखव. इतिहास आहे
पण जरा इथं फ्लॅश मारतोयस.
हा, फ्लॅश मार बघ, दाखव, दिसतंय का काही? ओ महादेवाची पिंड, सुपर यार.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आता आपण इथे छत्रपती संभाजी महाराजांना ब- विश्रांती केलेला सरदेसाईचा वाडा बघून झालेला आपला, जे की पाची पांडवांना तीनशे पासष्ट मंदिरे एका रात्रीतून बांधून काढलेले आहेत. त्याच्यापैकी काही तीन ते चार मंदिरे इथे राहिलेले आहेत, ते आपण पूर्ण कव्हर केलेले आहेत. तर आता या ठिकाणी आपण कोकणी सिरीजमधला फर्स्ट व्हिडिओ या ठिकाणी संपवत आहोत. आता नेक्स्ट व्हिडिओ येईल आपला लगेचच, म्हणजे अं, ते चालू आहे आपलं शूटिंग करणं. तर मग आता तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बघा, आम्हाला प्रतिसाद द्या, जे की आम्ही इथून पुढे पण तुम्हाला व्हिडिओ चांगल्या चांगल्या प्रकारचे दाखवू. आम्ही बोललो होतो तुम्हाला पाचशे सबस्क्रायबर झाल्यानंतर आउट ऑफ मुंबईचे मी व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्याचपैकी मी पहिला आता कोकण सिरीजमधला हा पहिला व्हिडिओ आणलेला आहे. तर मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला काय वाटेल या बाबतीत, किती माझं खरं मला म- मला पण एवढं इतिहास माहिती नाही आहे, पण जेणेकरून की मी प्र प्रत्येकांना विचारून थोडंफार ज्ञान घेऊन जेवढं मला माहिती आहे तेवढं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. कसं यायचं ते पण मार्ग सांगितलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला इथून पुढचा जो व्हिडिओ येईल त्याचं नोटिफिकेशन लवकरात लवकर तुम्हाला भेटलं पाहिजे. तर मित्रांनो, चला बाय बाय, आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय.